आकाशभ्रमण करणे हा त्यांचा नित्यक्रम होता, पण आजचा प्रवास नेहमीपेक्षा जास्त रोमांचक भासत होता. कदाचित थोड्या वेगळ्या मार्गाने आल्यामुळे वाटत असेल, पण आज बऱ्याच नवनव्या गोष्टी नजरेस पडत होत्या. स्वर्गलोक आणि भूलोकादरम्यान एका ठिकाणी एक प्रचंड वटवृक्ष पसरलेला होता. ते जसे त्या वृक्षाच्या जवळ पोहोचले, अंगावर शहाराच आला त्यांच्या. एक विचित्र दृश्य समोर दिसत होतं. त्या वटवृक्षाच्या फांद्यांना असंख्य प्रेतात्मे उलटे लटकत होते. अशा प्रकारचं दृश्य ते पहिल्यांदाच पाहत होते. धीराने ते त्या प्रेतात्म्याजवळ गेले. आदरपूर्वक त्यांना नमन करून त्यांनी प्रश्न केला, हे महानुभाव, आपण कोण आहात? कोणत्या कारणामुळे आपणास या प्रकारच्या परिस्थितीत कालक्रमण करावं लागत आहे? जय श्रीराम मित्रांनो. मित्र म्हणजे मला ऐकणारे सर्व. यात काही पालक असतील, टीन्स असतील, मिलेनियल्स असतील. तुम्ही ग्रीको रोमन, युरोपियन, मायन, इंका, कोरियन, इजिप्शियन वगैरे संस्कृतीबद्दल नक्कीच काहीतरी कुठेतरी वाचलं असेल, ऐकलं असेल. पण तुम्हाला भीमबेटका माहिती आहे का? तिथे साडेसात फूट उंचीचा मानवी सांगाडा उत्खननामध्ये सापडला आहे. तो पुण्यात डेक्कन कॉलेजच्या म्युझियममध्ये तुम्ही पाहू शकता. भोपाळपासून पंचेचाळीस किलोमीटरवर वसलेलं भीमबेटका मानवी संस्कृतीचा पाळणा आहे. कशामुळे? तर तिथे दीड लक्ष वर्षापूर्वी खडकात कोरलेले गोलक, तीस हजार वर्षांपूर्वीपासूनच्या खडकावर केलेल्या पेंटिंग्ज पाहायला मिळतात. म्हणजे इतर ठिकाणी जगात अश्मयुग सुरू होतं किंवा काहीही नव्हतं तेव्हा आपले पूर्वज एक नागरी सभ्य जीवन जगत होते. आपला इतिहास, आपली संस्कृती एवढी पुरातन आहे. अर्थात इतक्या पुरातन संस्कृतीला अविकसित तर समजता येणारच नाही, कारण आपल्या ग्रंथातून, इतिहासातून जागोजागी प्रगतीचे पुरावे विखुरलेले आहेत. अर्थात एवढ्या प्रगल्भ संस्कृतीबद्दल जाणून घेणं, पुढच्या पिढीला सांगणं हे आपलं कर्तव्यच नाही का? आणि आपण तेच करणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. याची सुरुवात अर्थातच तेवढ्याच एका विराट व्यक्तिमत्वापासून करणं उचित राहील. आणि ते विराट व्यक्तिमत्व आहे महर्षी agastya. आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. प्रथम हे पाहू की नेमकं किती विराट व्यक्तिमत्व होतं agastya मुनी म्हणजे. पहिल्यांदा लिंग्विस्टिक म्हणजे भाषाशास्त्राबद्दल पाहू. संस्कृतचे ते प्रकांड पंडित होते. त्यांच्या लिहिलेल्या ऋचा वेदांमध्ये समाविष्ट आहेत. शंकराचा पुत्र कार्तिकेय म्हणजे मुरुगन देव, या देवाने त्यांना तमिळ भाषा शिकवली. तमिळ भाषेचे ते जनक मानले जातात. तमिळ भाषेचं व्याकरण त्यांनी लिहिलं आहे.
आकाश भ्रमणाबद्दल त्यांना ज्ञान होतं. नौकायनशास्त्राच्या अभ्यासातून त्यांनी पहिली होडी बनवली होती. रसायनशास्त्रावर त्यांचा ग्रंथ आहे. रत्नाची उत्पत्ती, लक्षणं, पारख यावर त्यांचा ग्रंथ आहे. त्यांच्या स्थापत्यशास्त्रावरील ग्रंथाचा आधार घेऊन विश्वकर्म्याने त्यांच्या ग्रंथाची रचना केल्याचा उल्लेख आहे. वैद्यकशास्त्राचा त्यांचा अभ्यास होता. आयुर्वेदातल्या वर्णिलेल्या औषधींची सिद्धता करून त्याचा त्यांनी उपयोग केलेला होता. नाडी परीक्षेवर त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे. ते उत्तम धनुर्धारी होते. केरळी मार्शल आर्ट म्हणजे कलारियापट्टू यात वापरली जाणारी वर्मकल्लई अर्थात वर्मकला त्यांनीच शोधली. शेती, जलसिंचन याबद्दल त्यांनी खूप काम केलं. बस, सुरुवातीला एवढं खूप झालं. अर्थात एवढ्यात त्यांचं कर्तृत्वाचं वर्णन संपत नाही, पण पुढे ओघात ते वर्णन येतच राहील. तर असे अत्यंत महाज्ञानी, महापराक्रमी, विरक्त महर्षी agastya अर्थातच स्वर्ग, पाताळ आणि भूलोक साऱ्या लोकांमध्ये अत्यंतिक आदराला पात्र ठरले होते. आकाश भ्रमण करणे हा त्यांचा नेहमीचा छंद होता, पण आजचा प्रवास नेहमीपेक्षा जास्त रोमांचक भासत होता. कदाचित थोड्या वेगळ्या मार्गाने आल्यामुळे वाटत असेल, पण आज बऱ्याच नवनव्या गोष्टी नजरेस पडत होत्या. स्वर्गलोक आणि भूलोकादरम्यान एका ठिकाणी एक प्रचंड वटवृक्ष पसरलेला होता. ते जसे त्या वटवृक्षाजवळ पोहोचले, अंगावर शहाराच आला त्यांच्या. एक विचित्र दृश्य समोर दिसत होतं. त्या वटवृक्षाच्या फांद्यांना असंख्य प्रेतात्मे उलटे लटकत होते. अशा प्रकारचं दृश्य ते पहिल्यांदाच पाहत होते. धीराने ते त्या प्रेतात्म्याजवळ गेले. आदरपूर्वक त्यांना नमन करून त्यांनी प्रश्न केला, हे महानुभाव, आपण कोण आहात? कोणत्या कारणामुळे आपणास या प्रकारच्या परिस्थितीत कालक्रमण करावं लागत आहे? त्या प्रेतात्म्यांनी उत्तर दिलं, मुला, आम्ही तुझे पूर्वज आहोत. तू लग्न न केल्यामुळे तुला मूलबाळ नाही आणि वंशक्षय झाल्याने आमची ही अवस्था झालेली आहे. तुझा पुत्र आम्हाला या नरकातून मुक्त करू शकेल आणि तोच तुझ्याही मुक्तीचं कारण होईल. आपलेच पूर्वज आहेत म्हणजे त्यांची इच्छा पूर्ण करणं हे अगस्त्यांचं कर्तव्यच होतं नव्हे का? अगस्त्यांनी त्या महात्म्यांना वचन दिलं, हे महान आत्म्यांनो, मी नक्कीच तुमच्या मुक्तीसाठी प्रयत्न करेन. अर्थात पूर्वजांच्या मुक्तीसाठी प्रयत्न करायचं म्हणजे अगस्त्यांना पुत्रप्राप्ती होणं आवश्यक आहे आणि पुत्रप्राप्ती व्हावी यासाठी त्यांना लग्न करणं, विवाह करणं आवश्यक आहे. agastya विचार करायला लागले, माझ्या मुलाची आई म्हणजे सर्वार्थाने परिपूर्ण स्त्री असायला हवी. असा विचार करून त्यांनी त्रिखंडात अशा स्त्रीचा शोध घेतला, पण त्यांना हवी तशी योग्य स्त्री त्यांना कोठेही आढळली नाही.
शेवटी त्यांनी ठरवलं की मीच सगळ्या उत्कृष्ट गोष्टी एकत्र करून अशा स्त्रीच्या अंशाची निर्मिती करतो. अर्थात त्याप्रमाणे साऱ्या चांगल्या गोष्टी एकत्र करून ऋषींनी एका गोंडस कन्येचा अंश निर्माण केला. त्याचवेळी विदर्भाचा राजा निमी संतानप्राप्तीसाठी कठोर तप करीत होता. ऋषींनी मनात विचार केला की ही मुलगी विदर्भ नरेशाच्या पोटी जन्माला यावी. काही महिन्यानंतर विदर्भाच्या राणीने एका सुंदर कन्येला जन्म दिला. राजाला अत्यानंद झाला. साऱ्या ब्रह्मवृंदाला बोलावून तो म्हणाला, माझ्या कठोर तपश्चर्येचं फळ मला या कन्येच्या रूपात मिळालं. बाळाचं रुपडं पाहून ब्राह्मण फार आनंदी झाले. या भाग्यवान कन्येचं नाव लोपामुद्रा ठेवायला हवं, एक ब्राह्मण म्हणाला. झालं, लोपामुद्रा हळूहळू मोठी व्हायला लागली, तारुण्यात आली. राजा विचार करू लागला, राजकन्येसाठी एक योग्य वर शोधायला हवा. इकडे agastya ऋषी विचार करीत होते, लोपामुद्रा आता मोठी म्हणजे लग्नाच्या वयायोग्य झाली असेल, मला राजाकडे जाऊन तिला मागणी घालायला हवी. हा विचार करून agastya ऋषी राजाकडे आले. राजाला त्यांनी आपली इच्छा सांगितली. राजा दुविधेत पडला. त्याला वाटलं, एका विरक्त ऋषीबरोबर, निष्कांचन ऋषीबरोबर राजकन्येचा विवाह कसा करून देऊ आणि नकार देऊन agastya ऋषींसारख्या महान ऋषीला नाराज तरी कसं करू. राजकन्येनेच या धर्मसंकटातून राजाची सुटका केली. ती म्हणाली, महाराज, मी स्वतः या महान ऋषीबरोबर विवाहाला तयार आहे. माझ्याजवळ असलेलं सौंदर्य, तारुण्य, संपदा या साऱ्या नश्वर गोष्टी आहेत, पण महर्षी अगस्त्यांकडील संपत्ती म्हणजे त्यांचं ज्ञान, त्यांचं चारित्र्य हे अविनाशी आहे. तुम्ही किंचितही मनात दुविधा ठेवू नका. झालं, मुलीनेच परवानगी दिली म्हटल्यानंतर काही अडचणच उरली नाही. agastya आणि लोपामुद्रा यांचा विवाह संपन्न झाला. लग्नानंतर ऋषी म्हणाले, लोपामुद्रा, तुझा राजसी वेश या साधूच्या पत्नीसाठी योग्य नाही, तू त्याचा त्याग करायला हवा. होय स्वामी, हे वस्त्र मी त्यागते आणि यापुढे केवळ वल्कल आणि जाडी भरडी वस्त्रच वापरीन. त्यांचा आश्रम एका मताप्रमाणे गंगोत्रीला होता. एक मत असं म्हणतं की त्यांचा आश्रम काशी क्षेत्रात होता. कुठेतरी असेल दोन्हीपैकी. तर मुलीच्या वियोगाने शोकाकुल माता पित्यांना सोडून agastya आणि लोपामुद्रा त्यांच्या आश्रमात आले. लोपामुद्रा अगस्त्यांची तपाचरणामध्ये सेवा मदत करायची. ऋषी म्हणाले, प्रिये, लवकरच तू माझ्या बरोबरीला येशील तपाचरणाबाबत. असेच बरेच दिवस गेले. ऋषी पत्नीच्या सेवेने तिच्यावर खूप प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन त्यांनी तिला वर मागायला सांगितलं. लोपामुद्रा म्हणाली, स्वामी, आपण गृहस्थ धर्म स्वीकारला आहे. गृहस्थाकडे संपत्ती असणं यात काही वावगं नाही. मला असं वाटतं की माझ्या पित्याकडे मी जशा परिस्थितीत राहत होते तशा प्रकारे राहावं.
ऋषी म्हणाले, बरोबर आहे तुझं म्हणणं. ठीक आहे, तर मग तू माझी इथेच प्रतीक्षा कर, मी संपत्तीच्या शोधात जातो. agastya ऋषी तिथून निघाले. प्रथम त्यांनी विचार केला, श्रुतर्वा राजाकडे जाऊ, तो फार श्रीमंत आहे असं मी ऐकून आहे. agastya श्रुतर्वाच्या राज्यसभेत पोहोचले. राजाने स्वतः सामोरे येऊन महर्षींचं स्वागत केलं आणि आदराने विचारलं, श्रीमान, मी आपल्यासाठी काय करू शकतो? agastya ऋषींनी त्यांच्या येण्याचं प्रयोजन सांगितलं. ते म्हणाले, राजा, मला धन हवं आहे. तुझपाशी जे अतिरिक्त धन आहे ते मला दे. राजा अत्यंत उदार होता. त्याने सर्व विचार केला. तो म्हणाला, महर्षी, अतिरिक्त म्हणता येण्यासारखं धन तर माझ्याजवळ नाही. प्रत्येकाचा उपयोग सुनिश्चित आहे, पण आपणास जे आणि जेवढं हवं तेवढं धन आपण खुशाल घेऊन जाऊ शकता. agastya विचारी आणि सुजान होते. त्यांनी मनात विचार केला, मी जर या राजाकडून धन घेईन तर ते कोणाच्या तरी हक्काचं असेल अर्थातच, म्हणजे त्यावर अन्याय होईल. मला असं धन नको. राजाला ते म्हणाले, मला कोणाच्या वाट्याचं धन नको. यापेक्षा आपण बृहदस्थ राजाकडे जाऊ, पाहू तो काय करू शकतो ते. पण बृहदस्थाकडे सुद्धा अतिरिक्त धन नव्हतं. ऋषी म्हणाले, चला आपण आता राजा त्रसादस्यूची मदत घेऊ. त्रसादस्यूच्या सभेत तिघे पोहोचले तर राजा म्हणाला, महाराज, माझं करातून होणारं अर्थार्जन आणि खर्च जवळपास समसमान आहेत. तरीही तुम्हाला वाटल्यास मी कितीही धन द्यायला तयार आहे. नाही, कुणावरही अन्याय करून मिळालेलं धन हे पापाचं कारण असतं आणि मला ते नको. आता काय करावं अशी चर्चा तिन्ही राजात झाली. इल्वल या असुर राजाकडे खूप अतिरिक्त संपत्ती आहे, चला आपण त्याच्याकडे जाऊया. इल्वल हा एक दुष्ट असुर होता. वातापी नावाचा एक बंधू होता त्याला. वातापीला नहुषाकडून मिळालेल्या विषारी आशीर्वादाने तो फार मदमस्त झालेला होता. हे दोघेही बंधू पराकोटीचे ब्राह्मण द्वेष्टे होते. त्यांनी जणू शक्य तेवढ्या ब्राह्मणांना मारण्याची प्रतिज्ञा केली होती. इल्वल वातापीला म्हणाला, बंधू, माझ्या कानावर आलंय की उद्या एक ब्राह्मण साधू आपल्या भेटीसाठी येणार आहे. सुवर्ण संधी आहे त्याला मारण्याची, तर तू आपलं रूप बदलण्यासाठी तयार राहा. ही त्यांची नेहमीची पद्धत होती. वातापी म्हणाला, वा छान, मी एका सुंदरशा बकऱ्याचं रूप घेतो. तू काय कर, मला मार, मला मारून माझं छान भोजन बनव. इल्वल म्हणाला, आणि त्या ब्राह्मणाला खाऊ घालतो. मग जेव्हा मी तुला बोलावेन. वातापी उत्तरला, तू मला बोलावलंस की मी त्याचं पोट फाडून क्षणात बाहेर येईल. आणि दोघेही आनंदाने चित्कारले आणि एका तिरस्कृत ब्राह्मणाचा, त्यातला सर्वात श्रेष्ठ आहे म्हणतात तो, त्याचा नाश होईल.
agastya ऋषी तिन्ही राजांसमेत इल्वलाकडे आले. असुर राजाने त्यांचं मानभावीपणे स्वागत केलं. नाटकी आदर दर्शवित तो म्हणाला, यावं यावं महान महर्षी आणि राजेगण. महर्षी, आपल्या स्वागतासाठी मी स्वादिष्ट भोजन बनवलेलं आहे. प्रथम आपण त्याचा आस्वाद घ्यावा, नंतर आपण बोलूया. तिन्ही राजांना अगस्त्यांना एकट्याने भोजन करवण्याबद्दल विचित्र वाटलं. इल्वलाचा इतिहास ते ऐकून होते. ते म्हणाले, अरे रे, या महर्षी बरोबर सुद्धा हा दुष्ट असं वागेल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. दुसरा राजा म्हणाला, आपण ऋषींना याची कल्पना देऊन सावध करायला हवं. त्याप्रमाणे राजांनी अगस्त्यांना इल्वलाबद्दल सारं काही सांगितलं. महर्षी म्हणाले, चिंता करू नका, मी सुरक्षित राहीन. या महानुभाव, पोट भरून भोजन करा. इल्वलाने आमंत्रण दिलं. अगस्त्यांनी भोजनास सुरुवात केली. सामिष भोजन होतं. ते म्हणाले, खूप छान, यापूर्वी कधीही मी एवढ्या स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेतला नव्हता. इल्वल मनात म्हणाला, आणि यापुढेही कधीही घेऊ शकणार नाहीस नीच ब्राह्मणा. जेव्हा अगस्त्यांचं भोजन पूर्ण झालं, इल्वल जवळ आला. त्यांच्या पोटाकडे पाहत म्हणायला लागला, वातापी, अरे वातापी, ये बाहेर. पण agastya ऋषींनी पोटावरून हात फिरवीत मोठा ढेकर दिला. इकडे इल्वल ओरडत होता, वातापी, तुझा भाऊ तुला आदेश देतोय, बाहेर ये. पण कसं काय? agastya ऋषी मोठ्याने हसायला लागले. ते म्हणाले, अरे कसा येणार तुझा भाऊ बाहेर, कारण मी त्याला आधीच पचवून बसलो आहे. शेवटी इल्वलाने त्याचा पराभव मान्य केला. त्याने विचारलं, आपल्या आगमनाचं कारण काय आहे? agastya म्हणाले, आम्हाला माहिती आहे की तुझ्याकडे अमर्याद धनसंपदा आहे. हे राजे आणि मी, आम्हाला धनाची आवश्यकता आहे, पण आमची अट आहे की कोणाचाही अधिकार दमन न करता जर धन मिळालं तरच ते आम्ही स्वीकारू. काही क्षण इल्वल विचारात मग्न होता. त्याने मनात विचार केला, या राजांना दहा सहस्त्र गायी आणि तेवढ्याच सुवर्णमुद्रा आणि अगस्त्याला वीस सहस्त्र गायी आणि तेवढ्याच सुवर्णमुद्रा, माझा सुवर्ण रथ आणि घोडे मी देऊ शकतो. उघडपणे तो agastya ऋषींना म्हणाला, तुम्हाला मी काय द्यायचा विचार केला आहे हे जर तुम्ही बरोबर ओळखलं तर ते तुमचं झालं. agastya ऋषी आत्मज्ञानी सर्वदर्शी होते. इल्वलाच्या मनात जेव्हा हे विचार आले तेव्हाच त्यांना ते उमगलं होतं. त्यांनी सांगितलं, तुझी इच्छा आहे की राजांना दहा सहस्त्र गायी आणि तेवढ्याच मोहरा आणि मला वीस सहस्त्र गायी तेवढ्याच सुवर्णमुद्रा आणि तुझा सोन्याचा रथ आणि घोडे द्यायची कामना तुझ्या मनात आहे.
आता इल्वलासमोर काही पर्याय उरला नाही. त्याने कबूल केल्याप्रमाणे सर्व काही दिले. तिन्ही राजे आणि agastya मुनी रथावर स्वार झाले. राजा म्हणाला, मी ऐकलं होतं की इल्वलाचे घोडे वाऱ्याशी स्पर्धा करतात आणि खरंच होतं ते. क्षणार्धात ते अगस्त्यांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात पोहोचल्यानंतर राजांनी आपापल्या राज्यात परतण्यासाठी ऋषींची आज्ञा घेतली आणि ते आपापल्या राज्यात परतले. राजांना निरोप देऊन agastya लोपामुद्रेकडे गेले. तिला म्हणाले, प्रिये, तुला हवं तेवढं धन मी घेऊन आलेलो आहे. आता तू तुझ्या मनाप्रमाणे राहू शकशील. लोपामुद्रा हर्षित झाली. कालांतराने ती गर्भवती राहिली. त्या दिवसातही नियमित वेदश्रवण तिला घडतच होतं. याचेच संस्कार पोटातील गर्भावर झाले. यथावकाश त्यांना जे पुत्ररत्न प्राप्त झाले तेच मुळी वेदांच्या ऋचांचा उच्चार करीत शुद्ध बीजाचे पोटी फळे रसाळ गोमटी म्हणतात ना, पुत्राचे नाव ठेवले दृढस्यू किंवा इधमवह. agastya ऋषींना पूर्वजांना दिलेल्या वचनाची पूर्ती केल्याचा आनंद झाला. agastya, lopamudra आणि त्यांचा गुणवान पुत्र गंगोत्रीच्या किंवा काशी क्षेत्रीच्या आश्रमात आनंदाने तपाचरण करीत होते. अर्थात अगस्त्यांनी आपलं एक कर्तव्य पितृऋण त्यातून मुक्त व्हायचं ते पार पाडलं आणि ते परत आपल्या विरक्त तपश्चरणामध्ये मग्न झाले. पण महर्षी असं कारकुणासारखं एकसुरे आयुष्य कसं जगू शकतील? इकडे यांचं आनंदात तपश्चरण सुरू होतं आणि तिकडे एक वेगळाच पेच प्रसंग उद्भवला होता. झालं काय होतं नेमकं? अशी भयंकर घटना घडत होती की सारं विश्व अंधार युगाच्या सीमेवर येऊन ठेपलं होतं. हे का आणि कसं झालं याचा पुढे काय निष्कर्ष निघाला नक्कीच पाहूया पुढे. मित्रांनो, या प्रयत्नाला तुमची साथ असणं प्रोत्साहन देईल आणि हे ज्ञान, ही माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. निवेदनाचं स्वरूप, विषय, उद्देश, सादरीकरण आवडलं असेल तर नक्की शेअर करा. तुमच्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.